त्यांचं ऑडिट नाही, त्यांचं जमा खर्च पत्रक नाही. सगळ्यात मोठं कुठलं संघटन या देशात आणि राज्यात असेल तर ते नागपूरचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. पहिली कारवाई त्यांच्यावर करणार का, ती हिंमत दाखवणार का? दुसरं संघटन आहे संभाजी मनोहर उर्फ संभाजी भिड्यांचं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान. तेही सेम आर एस एस ची पॉलिसी आहे. रजिस्टर नाही, बँक खातं नाही, सभासदत्व नाही, प्रोसिडिंग नाही. आणि या ज्या बेकायदेशीर संस्था संघटना इथे काम करतायत आणि धर्मांध म्हणून बहुजन समाजातली मुलं त्यांची माती नासवण्याचं काम, मेंदू नासवण्याचं काम रोज चाललेलं आहे. ते बेकायदेशीर काम करतायत, त्याच्यावर मात्र आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने सुद्धा ते कारवाई करत नाही. इथे फलक लागलाय पाच एप्रिलचा, रामनवमीचा, तिथं ते आता त्या दिवशी हत्यारे घेऊन फिरतील. ते कोणत्या कायद्याखाली फिरणार आहेत? नागपूरला जेव्हा दसऱ्याच्या दिवशी संचलन करतात हत्यारे घेऊन, खोबरे साहेबांनी आम्ही दोघांनीच पोलीस महासंचालक कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केलं. त्यांना प्रश्न केला की हे कायदे कुठले आहेत की बाबा हत्यारे घेऊन फिरायला तुम्हाला परवानगी मिळते. दुसरं चाललंय ज्या भगतसिंग सुखदेव राजगुरूंच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं हा आपला आवाज मोठा करायला निघालोय, इथे दुसरा फ्लेक्स लागलाय पतित पावन संघटनेचा. पुणे शहरामध्ये सगळे लागले. आपले बाबासाहेब आंबेडकर हायजॅक करतील, शिवाजी महाराज हायजॅक करतील, गांधी हायजॅक करतील चष्मा घेऊन. आता भगतसिंग सुखदेव राजगुरू सुद्धा ते हायजॅक करायला निघाले. भगतसिंग सुखदेव राजगुरूचा आणि पतित पावन संघटनेचा काहीच संबंध नाही, कुठलाच संबंध नाही. आणि म्हणून हे जे काय दडपशाही आहे, आमच्या शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी जे सांगितलं की हे प्रकारचं आंदोलन आपल्याला संध्याकाळच्या वेळेत म्हणा, लोकांच्या सोयीच्या वेळेत म्हणा, शहरातल्या प्रत्येक चौकात करावं लागेल, जनजागरण मोठ्या प्रमाणावर करावं लागेल. अद्यापर्यंत लोकांना या कायद्याबद्दल फारशी माहिती नाही, त्याच्यातले धोके माहित नाहीयेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शब्द देतो की याच्या सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा आमचा पक्ष त्याच्यावर आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. भागवत वारकरी महासंघाची चळवळ सुद्धा या आपल्या लढ्यामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी, कार्यकर्त्यांचे हक्क आणि अधिकार टिकवण्यासाठी सक्रिय राहणार आहे. या कायद्याला, जनसुरक्षा विधेयक कायद्याला आमचा ठाम विरोध आहे. जिंदाबाद.